मध्यवर्ती महामंडळाचे प्रमुख, आमचे मार्गदर्शक आदरणीय नानासाहेब काळे, चालू उत्सवाध्यक्ष माझे जवळचे मित्र सी ए सुशील बनपटेजी, सचिव महेश हनमेजी, घुले आहे, वैभव आहे, सर्व आमचे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष आणि सर्व पत्रकार. सर्वात प्रथम शिवजयंती मंडळाने सर्व पत्रकारांना इथे बोलून त्यांच्या हस्ते पूजा केली, त्याबद्दल आपल्या मंडळाचे मी आभार मानतो. सुशीलजींनी सांगितलं की प्रश्न उपस्थित केले पाहिजे, बोललं पाहिजे पत्रकारांनी. पत्रकार बोलतात, पण बऱ्याच वेळा काय होतं की एकच विषय किती वेळा मांडायचा असा प्रश्न असतो. आपल्या व्यासपीठावर बोलायची संधी मिळाली, अशीच संधी मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळाच्या तिथेही बोललो होतो आणि इथेही बोलतो. काय व्हायला लागलं की तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे दिवस तरी आपले मिरवणुका आणि इतर कार्यक्रमामध्ये या शहराचे चालले आणि त्यामुळं आपली बाहेर बदनामी होते. हा ठीक आहे की उत्सव झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्यादेवी असतील, हे एवढे मोठे आहेत की आपण उत्सव साजरा केला मुळे त्यांचं नाव मोठं व्हायची गरज नाहीये, ते खूप मोठे आहेत. परंतु माझा विषय असा होता की आपण याचे काही दिवस कमी करता येतील का? सर्व मध्यवर्ती महामंडळाने एकत्र बसावं, चर्चा करावी त्याच्यावरती. त्याचं कारण असं आहे की एक एक महिना आपला मुलगा लेझिमचा सराव करतो आणि आपले आई वडील स्वप्न बघतायत की माझा मुलगा एम पी एस सी झाला पाहिजे, I P S झाला पाहिजे, तर तो मुलगा कसा होणार? आणि दुसरा विषय असा आहे की इथं आल्यानंतर मला आवडलं की आपण गुच्छ आणि तो खर्च टाळून पुस्तक दिलं. वाचनाची आवड आज कमी होत चालली आहे, तर त्यानिमित्ताने आपण लोकांना संदेश देत आहे की वाचलं पाहिजे. दुसरा माझा विषय असा होता की आपल्याकडे जी वर्गणी गोळा होते किंवा जे काय असेल अर्थार्जन गोळा होते, त्या माध्यमातून समाजामध्ये जे गरीब मुलं आहेत त्यांना आपण दत्तक घ्यावं. एका दुसऱ्या मुलाला दरवर्षी दत्तक घ्यावं आणि त्याचा खर्च एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा एखादा खूप गरीब आहे, खूप हुशार स्पोर्टमध्ये चांगली मुलं आहेत तर त्यांनाही आपण आपल्या मंडळाच्या वतीने खर्च करावा. किंवा आपण जर कुणाला शब्द टाकला, नानासाहेबांनी असेल किंवा मंडळाने कुणाला जरी शब्द टाकला एखाद्या व्यापाऱ्याला, उद्योजकाला, अधिकाऱ्याला समाजाच्या, तरी कोणीही दत्तक घेऊ शकेल. तर यात मंडळाने पुढाकार घ्यावा असे मी आपणास पत्रकार संघाच्या वतीने विनंती करतो. आणि पुढच्या वेळेसही आम्हाला बोलवा, आम्ही जरूर येऊ. जास्त काय बोललं असेल तर समजून घ्यावं आणि माझे दोन शब्द संपवतो.